तर मूर्तिजापूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विधानाचा तीव्र विरोध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आकस बुद्धीनं केलेल्या वक्तव्यावर संताप व्यक्त करत अहिंसा चौकात शहा यांच्या प्रतिमांना जोडे मारून निषेध नोंदवण्यात आलाय. दरम्यान बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रतीक कुरेकर यांनी. पाहूया.
नुकतंच परभणी येथे संविधानाची झालेली अवहेलना यावरून राज्यात प्रकरण गाजत असताना ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात हिंसाचे प्रकार घडत आहेत. तर त्याच धर्तीवर जर बघितलं तर नुकतंच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल व अपशब्द वापरल्याने मूर्तिजापूर येथील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोठा निषेध व्यक्त करण्यात आला. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची केंद्राचे गृहमंत्री अमित शहा यांच्या वतीने झालेली अवहेलना याच्या विरोधात चक्क देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा प्रकार या ठिकाणी करण्यात आला. आपण जाणून घेणार आहोत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून त्यांच्या प्रतिक्रिया.
चालू असलेल्या लोकसभेच्या अधिवेशनात या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे बाबासाहेबांवर टिप्पणी केली, आंबेडकर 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 आंबेडकर, त्या अमित शहांना माझं सांगणं राहील का तू त्या पदावर आहेस ते बाबासाहेबांची मेहरबानी आहे. आणि मनुवादी विचार तुझे. मला एक अमित शहा आणि मोदी सरकारना सांगायचं आहे, बाबासाहेब आहे म्हणून हे संसद आहे, संसद आहे म्हणून पुरा देश आहे. अशा जर तुम्ही बाबासाहेबांच्या मना करसा तर तुम्हाला जनता माफ करणार नाही. महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या घटना, परभणी असो बीड असो, याला पूर्ण खडतानी बीजेपी सरकार घालत आहे. मला एक सांगायचं आहे का अमित शहाजी जरा माणुसकी राहा, जर जगात असेल तर माणुसकी राहा, नाही तर संविधान प्रेमी तुम्हाला या देशात वाईट होऊ देणार नाहीत.
ज्या या भारत देशाचे एकमेव भारत देशावर जो अन्याय अत्याचार होत असलेला ते बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचे संविधान दिले. या संविधानामध्ये संपूर्ण भारतीयांना एकमेव अधिकार दिला, जो गुलामीतून मुक्त केला बाबासाहेबांनी. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी गुलाम केलेल्या या लोकांना अधिकार दिले, मताचा अधिकार दिला. एक वोट एक मॅन एक वोट. आणि जो शंभर वर्षाचा म्हातारा असेल किंवा तो किती मोठा पैलवान असेल, तो गृहमंत्री.
किंवा कोणी या देशाचा मंत्री असेल, त्यांना सुद्धा एकमेव एक एक मताचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिला.
संविधानाचा अवमान असो अथवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान, हा कदापिही सहन केला जाणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया आज मूर्तिजापूर अ, येथील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. कॅमेरामन अमेय आगळेकरसह मी प्रतीक कुरेकर, Bharat चोवीस तास, मूर्तिजापूर, अकोला.